डिसेंबर महिना म्हणजे गोव्यातील पर्यटनाचा धामधुमीचा काळ. याच काळात कोल्हापूर सिंधुदुर्ग सीमेवर राहणारा ओंकार हत्ती महाराष्ट्राची सीमा ओलांडून गोव्यात पोहोचलाय. मात्र अवघ्या दहा वर्षांच्या या हत्तीवर नियंत्रण ठेवणं इथल्या वनखात्याला जड जातंय. माणसाळलेल्या या हत्तीनं पेडणे तालुक्यात चांगलाच धुमाकूळ घातलाय. हा हत्ती दिवसभर घनदाट जंगलात राहतो. सूर्य मावळतीला आला की लोकवस्तीत शिरतो आणि बागायतींमधील नारळ, सुपारी, केळीच्या झाडांवर यथेच्छ ताव मारून त्यांचं नुकसान करतोय. इतकंच नाही तर पेडणे तालुक्यातल्या तांबोसे गावात त्यानं केळीच्या आणि सुपारीच्या झाडांचं बरंच नुकसान केलंय. शिवाय उगवे गावात त्यानं एका कारचं देखील नुकसान केलं. त्याच ठिकाणी एक झाडही त्यानं जमीनदोस्त केल्याचं समोर आलंय. दहा वर्षांच्या या हत्तीला अंकुश लावण्यात महाराष्ट्र आणि गोव्यातील सरकारी यंत्रणा कुचकामी ठरल्या आहेत. आता यावर उच्च न्यायालयात खटला चालू आहे. दरम्यान या हत्तीचा वन खात्यानं जर वेळेत बंदोबस्त केला नाही तर उगवेवासियांनी रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. लोकांनी कायदा हातात घेतल्यास त्याला सरकार आणि वन खातं पूर्ण जबाबदार असेल असा इशारा इथल्या शेतकऱ्यांनी दिलाय. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.